आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
माळशेज घाटामध्ये भीषण अपघात झाल्याची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये चौघांचा मृत्यू झालाय. कल्याण अहमदनगर महामार्गावर माळशेज घाटाच्या जवळ आवळ्याची वाडी येथे हा अपघात झालाय. दुधाचा टँकर आणि ट्रक यांच्यामध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली असल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातामध्ये पती पत्नीसह चौघांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण जखमी झाले. या अपघातामध्ये अक्षय शांताराम दिघे वयवर्ष 33, तेजल अक्षय दिघे वयवर्ष 26 राहणार पांगरी, टँकर चालक दत्तात्रय किसन वामन राहणार पिंपळवंडी आणि टेम्पो चालक शकील अमजद शेख राहणार जुन्नर यांचा मृत्यू झालाय, तर आरुष अक्षय दिघे वयवर्ष 3 हा जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच जवळच असलेल्या गावातील ग्रामस्थांनी मदतीसाठी धाव घेतली आहे. तसेच याबाबतची माहिती पोलिसांना कळवली आहे. त्यानंतर त्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. तसेच जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, माळशेज.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.